नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 94 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7337 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1276 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 4958 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे AH68 लांब स्टेपल, आवक आलेली 3150 क्विंटलची, किमान दर भेटले 6725 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे H4 68 लांब स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7121 रुपये, कमाल दर भेटले 7140 रुपये आणि सर्वात दर भेटले 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1852 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 813 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुन, जात आहे लोकल, आवक आलेली 1031 क्विंटलची, किमान दर भेटले 7431 रुपये, कमाल दर भेटले 7513 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 881 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.